गाथ्यामध्ये अनेक प्रकरण आहेत, खरं तर बीज आहे आणि मलाही वाटलं की आपल्याही वाणीने तुकोबारायांचं चिंतन, तुकोबारायांचं चरित्र या निमित्ताने सांगण्यात यावं म्हणून अभंग निवडलाय बरं का. त्यांचंच गुणगान गाणारं आहे. गाथ्यामध्ये अनेक प्रकरणं येतात, त्या प्रकरणामध्ये जर आपण ज्यांनी गाथा वाचला असेल त्यांच्या लक्षात येईल. सात आठ पिढ्याची तुकोबारायांची वारी चुकली आणि चुकलेल्या वारीमध्ये तुकोबारायांनी देवाला, पंढरीच्या परमात्म्याला पत्र लिहिलं, त्याचं प्रकरण तयार झालं गाथ्यामध्ये, त्याला पत्रिका प्रकरण म्हणतात. निर्याणपर अभंग आहे जे आता दशमीपासून आरंभ झाले. म्हणजे भगवंत आलेत की त्यांना डोळे लागले होते, आता दिसू नये जना ऐसे करिगा नारायणा. देवा बेचाळीस वर्ष मी या लोकांमध्ये राहिलो, आता मला असं कर की मी या लोकांना दिसणार नाही. आणि ते देव, तो भगवंत दोन दिवसापूर्वी म्हणजे दशमीलाच देऊला येऊन ठेपलाय. आता एक एक दिवस मोजतायत आणि फाल्गुन वद्य द्वितीया म्हणजे आपला काला, त्या दिवशी तुकोबाराय सदेह वैकुंठाला गेले बरं का. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 I Vitthal.
ते एक प्रकरण गाथ्यामध्ये आहे, त्याला निर्याणपर प्रकरण म्हणतात. तसं एक प्रकरण गाथ्यामध्ये आहे, त्याला एकविध प्रकरण म्हणतात. म्हणजे भगवंताविषयी असणारी तुकोबारायाच्या अंतकरणामध्ये जी अनन्यता आहे, जे काही प्रेम आहे, ते प्रेम तुकोबारायांनी त्या अभंगातून प्रगट केलंय. तुकोबाराय त्या अभंगातून सांगतात, देवा या जगामध्ये तुझे अनेक रूप आहेत, पण मला मला अनेक रूपाशी काही घेणं देणं नाही. का? तुझं अवघे होऊ येते परी मज बाटवू नये चित्ते. माझं चित्त तुझ्या पांडुरंग परमात्मा अर्थात त्या विठ्ठलाच्या अतिरिक्त इतर ठिकाणी जाऊ देऊ नको. एवढंच नाही देवा, तुझे अनेक या जगामध्ये अनेक तीर्थक्षेत्र आहेत, पण मला अनेक तीर्थाशी काही देणं नाही, घेणं घेणं देणं घेणं नाही. का? कारण माझं तीर्थ, माझं क्षेत्र एकच आहे. तीर्थ विठ्ठल, क्षेत्र विठ्ठल, देव विठ्ठल, देव पूजा विठ्ठल, तीर्थ विठ्ठल, क्षेत्र विठ्ठल. तीर्थ ही विठ्ठल, क्षेत्र ही विठ्ठल, ही तुकोबारायांची अनन्यता आहे. एवढंच नाही, देवाच्या प्राप्तीचे अनेक साधनं आहेत. तुकोबाराय म्हणतात ती बाकीचे साधनं बाकीच्यांना खुशाल करू देत. करोत तपादी साधने कोणी साधक गोरंजने, आम्ही नवजो तया वाटा, मग नाचो पंढरी चोहटा. पंढरीच्या त्या वाळवंटामध्ये आम्ही अगदी आनंदाने भगवंताचं नामचिंतन करत नाचू. इतर ठिकाणी आम्हाला अर्थात इतर इतरांचं आम्हाला काही घेणं देणं नाही. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
तेव्हा तुकोबारायांची अनन्यता तुकोबारायांनी त्या एकविध प्रकरणामध्ये प्रगट केली. अनेक तीर्थ आहेत देवा, मी अनेक तीर्थ पाहिलेत बर का. वाराणसी गया पाहिली द्वारका, अनेक तीर्थक्षेत्र पाहिले, पण ऐसी चंद्र भागा ऐसे भीमा तीर, ऐसी चंद्र भागा ऐसे भीमा तीर,
ऐसे चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसे चंद्रभागा ऐसे भीमा तीर,
ऐसा विटेवर देव कोठे, ऐसा विटेवर देव कोठे, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर.
ऐसा विटेवर देव कोठे, ऐसा विटेवर कोठे, ऐसे चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसे चंद्रभागा ऐसे भीमा तीर, भीमा तीर.
अनेक तुझे तीर्थ आहेत, क्षेत्र आहेत, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, मी सगळे बघितलेत, पण माझं चित्त कुठेही लागलं नाही. का? ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसा विटेवर, असा देव विटेवरचा जो आहे की ज्याला आपण स्पर्श करू शकतो, असा देव भूलोकामध्ये चार धाम बघा, नाही तर सप्तपुऱ्या बघा, सगळे बघा, इतर ठिकाणी असा देव नाही ज्याची समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, तेथे माझी हरी वृत्ती राहो. तुकोबारायांनी या एकविध प्रकरणामध्ये आपली अनन्यता प्रकट केली. तुकोबाराय पुढे जाऊन सांगतात की देवा तुझे या जगामध्ये अनेक रूप आहेत, अनेक देव, देवाचे अनेक रूप आहेत ना, अनेकांची स्तुती, तुझ्या एका रूपातिरिक्त इतरांची स्तुती देखील माझ्या वाणीला मी येऊ देणार नाही. इतरांचं नाव मानवाचं तर नाही पण दुसऱ्याचं देखील, अनेकांची स्तुती आम्हा ब्रह्महत्या एका पांडुरंगा वाचोनी त्या, एका पांडुरंगा अतिरिक्त इतरांचं नाव मी वाणीला येऊ देणार नाही. एवढे अनन्य असणारे तुकोबाराय जेव्हा आजचा अभंग लिहितात, पुण्यवंत व्हावे घेता सज्जनांची नावे, तेव्हा काही साधकांनी तुकोबारायांना प्रश्न केला, महाराज तुम्ही तर आतापर्यंत गाथ्यामध्ये उहापोह केला, अगदी प्रकरणाच्या प्रकरण लिहिलेत की मी पांडुरंगाच्या अतिरिक्त इतरांचं नाव वाणीला येऊ देणार नाही, आणि आज तुम्ही खुशाल देवाचं वर्णन सोडून संतांचं वर्णन करायला लागले, म्हणजे तुम्ही देवाला रिटायर केलं की काय आणि संतांची भरती केली.
तेव्हा तुकोबाराय त्या व्यक्तीला म्हटले, अरे भला माणसा, देव आणि संत तुला वेगळे दिसत असतील, तसं बघितलं तर देवते संत.
देव देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा, निमित्त त्या प्रतिमा, निमित्त त्या प्रतिमा.
देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा, निमित्त त्या प्रतिमा, निमित्त त्या प्रतिमा.
देवते संत देवते संत देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा, निमित्त त्या प्रतिमा.
देवते संत देवते संत देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा,
निमित्त.
निमित्त त्या प्रतिमा. प्रतिमा.